हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हळदी कुंकवाचे काय महत्त्व आहे व हळदी कुंकवामध्ये वाण काय द्यावे. तर हळदी कुंकू जे आहे तर रथ सप्तमीपर्यंतच का करावे, तर हे आज आपण जाणून घेणार आहोत. सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून जे वस्तू एकमेकींना देत असतात त्याला वाण देणे असे म्हणतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांनी शरण जाणे. संक्रांतीचा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणामुळे देवतेची कृपा होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते. तर आपण वाण नेमके काय द्यायचे आहे तर ते आपण पाहणार आहोत. तर प्लॅस्टिक वस्तू, स्टीलची भांडी आदी असात्विक वाण दिल्यामुळे वाण घेणाऱ्या आणि देणाऱ्या अशा दोन्ही व्यक्तींमध्ये देवाणघेवाण संबंध म्हणजे हिशोब निर्माण होतो. त्यामुळे कधीही प्लॅस्टिक वस्तू व स्टीलची भांडी ही वाणामध्ये देऊ नये. तर सात्विक वस्तू दिल्याने होणारे लाभ आपण काय होतात तर ते पाहणार आहोत. सात्विक वाण दिल्यामुळे ईश्वरासी अनुसंधान साधले जाऊन दोन्हीही व्यक्तींना चैतन्य मिळते. सात्विक वाण देणे हा धर्मप्रसारच असून त्यामुळे ईश्वरी कृपा देखील आपल्यावरती होत असते. आजकाल अधार्मिक वस्तूंचे वाण देण्याची चुकीची प्रथा पडली आहे. या वस्तूंपेक्षा सौभाग्याच्या वस्तू जसे काही उदबत्ती, उटणे, धार्मिक ग्रंथ, पोथ्या, देवतांची चित्र, अध्यात्मविषयक ध्वनिचित्र, चकत्या इत्यादी अध्यात्माला पूरक अशा वस्तूंचे आपण वाण दिले पाहिजे. हळदी कुंकू करण्याचे काय महत्त्व आहे ते आपण पाहणार आहोत. मकर संक्रांत ते रथसप्तमी हळदी कुंकू समारंभ केले जातात. मकर संक्रांतीला ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत असते. सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रज सत्व लहरी अधिक असतात. अशा पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे हे लाभदायक असते. म्हणून हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच पूजा करत असतो. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमधील श्री दुर्गादेवीचे अप्रकट तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवांसाठी कार्य करते. तर हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय.
हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून जीवावर सगुण भक्तींचा संस्कार होण्यास तसेच <clears throat> ईश्वरांप्रती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. हळद कुंकू लावणे म्हणजे दुसऱ्या जीवातील श्री दुर्गादेवीची अप्रकट शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आवाहन करून तिची कृपादृष्टी करणे, ह्यालाच हळदी कुंकू लावणे असे मानले जाते. तर अत्तर लावणे, तर अत्तरातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधकणांमुळे देवतेचे तत्व प्रसन्न होऊन जीवांसाठी अल्प कालावधीत कार्य करते. गंधकणांकडे देवतेचे तत्व आकृष्ट झाल्याने ते जीवांसाठी व्यापक रूपात म्हणजेच आवश्यक त्या उपरूपात कार्य करते. त्यानंतर जसं काही आपण गुलाब पाणी शिंपडतो, तर गुलाब पाण्यातून प्रक्षेपित होणाऱ्या आपतत्वाशी संबंधित सुगंधित लहरीमुळे वायुमंडलातील देवतेच्या लहरी कार्यरत होतात आणि आपोआपच वातावरण शुद्धी होते. वातावरणातील त्रासदायक स्पंदने दूर झाल्यामुळे कार्यरत झालेल्या देवतेच्या सगुण तत्वांचा लाभ आपल्याला अधिक मिळत असतो. आणि आपण ओटी भरतो. ओटी भरणे म्हणजे श्री दुर्गादेवीच्या इच्छाशक्तीला आवाहन करणे. श्री दुर्गादेवीची इच्छाशक्ती तिच्या ओटीपोटात संपुटित आहे. ओटी भरणे आणि म्हणजे तिच्यातील इच्छाशक्तीला आवाहन करून शरण जाणे. श्रद्धेने ओटी भरल्याने जीवाची इच्छा पूर्ण होते. देवतेच्या कार्यरत इच्छाशक्तीतून देवतेची कृपा लवकर संपादन करता येते. ओटी भरणे म्हणजेच श्री दुर्गादेवीची निर्मितीची किंवा कार्य करण्याची इच्छा प्रबळ करणे होय. आणि ज्यावेळेस आपण वाण देतो, तर वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे. पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वस्त्राच्या अशक्तीचाही त्याग करणे. या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते, म्हणजेच दान सत्कारणी लागते. तर मकर संक्रांतीनिमित्तचे हळदी कुंकू जे असते, तर ते आपण रथ सप्तमीपर्यंतच का करावे? तर रथसप्तमीपर्यंतचा काळ हा तेजाला पुष्टी देणारा असल्याने या काळापर्यंत हळदी कुंकू केले जाते. त्यानंतर हळूहळू तेजाचे प्राबल्य न्यून होऊ लागते. त्यामुळे विधीतून मिळणाऱ्या पुण्यदर्शक फलप्राप्तीचे प्रमाणही न्यून होते. तर या पद्धतीने आपल्याला रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा आहे. हळदी कुंकवाच्या दिवशी आपल्याला वाणदान द्यायचे आहेत आणि याच प्रकारे आपण वाण द्यायचे आहेत. आणि जी पुण्य आपल्याला ज्याच्यातून भेटेल असेच वाण आपण द्यायचे आहे. इतर वाण स्टीलचे, प्लॅस्टिकचे देऊ नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.